आम्ही तिथे एक मंदिर ठेवू. मग आम्ही ते मंदिर तिथे ठेवलेलं आहे.
नमस्कार मंडळी, मी बऱ्याच दिवसांपूर्वी ही घावण्याची व्हिडिओ टाकली होती. खूप खूप कमेंट होत्या मला. आता त्या सगळ्या कमेंटचं उत्तर मी या व्हिडिओतून देणार आहे. तर घावणे करताना काय काय प्रश्न होते ते सुद्धा सांगते. तर आता मी तांदळाचं पीठ घेतलेली आहे एक वाटी आणि त्यात दोन वाट्या पाणी घेते. दोन वाट्या जेव्हा मी पाणी घेतलं ना, आधी दोनच वाट्या घ्यायच्या आणि नंतर मिक्स करून बघायचं. मिक्स करताना आपल्या लक्षात येईल, जर का घट्ट असेल ना पाणी म्हणजे मिश्रण, तर त्यात आणखीन अर्धी वाटी पाणी टाकायचं. तर मी आणखीन अर्धी वाटी पाणी टाकलं होतं, म्हणजे अडीच वाट्या पाणी टाकलं होतं. त्यानंतर परत माझ्या लक्षात आलं की नाही, आणखीन थोडंसं पाणी पाहिजे, तर मी आणखीन पाव वाटी पाणी टाकलं, म्हणजे पावणे तीन वाटी मला पाणी लागलं. आपल्याला हे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, विकतचं असेल तरी चालेल किंवा घरात दळलेलं असेल तरीसुद्धा चालेल. तर आता हे छान मिक्स करून घेतलं. आपल्याला असं सरसरीत पीठ पाहिजे, म्हणजे पटकन पडेल असं, एकदम लिक्विडसारखं पडलं पाहिजे असं, म्हणजे तेलासारखं पडलं नाही पाहिजे, पटकन पडलं पाहिजे, पाण्यासारखं असं पाहिजे. पण तुम्ही जेवढं सांगितलं आहे ना तितकंच प्रमाण घ्या, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. हे घेतल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. त्यात मी मीठ टाकलेलं आहे, पण सॉरी ते मी व्हिडिओ माझी रेकॉर्ड झाली नाही. तर चला आता झटपट बनेल आणि अगदी छान अशी चटपटीत लागेल अशी आपण चटणी करून घेऊया. तर मी त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, चारच लसूण घेतलेला आहे, जास्त लसूण घेऊ नका. त्यानंतर दोन तीन बेडगी मिरची आहे ना ती घेतली आहे. खरं तर बेडगी मिरची जर का थोडीशी भिजवलेली असेल ना अर्धा ते तास आधी तर आणखीन छान होतं, कलर छान येतो चटणीला. एक टॅमॅटो घेतलेला आहे मोठा, कांदासुद्धा मोठाच होता. आणि त्यानंतर मी हे थोडंसं भाजायचं आहे, त्याला फक्त नरम झाला पाहिजे, डाग पडला नाही पाहिजे कांद्याला किंवा टॅमॅटोला. मग थोडंसं मीठ टाकलं आहे जेणेकरून ते पटकन नरम होईल. बघा सकाळी सकाळी आपल्याला खूप घाई असते ना, मग माझा ना घाईघाईमध्येच नाश्ता चालू असतो, कारण की माझी तेव्हाच मी रेसिपी करते, कारण मुलांना तेव्हा कॉलेजला जायचं असतं. मग आत्तासुद्धा माझी तशीच घाई चालू आहे. मग अशा वेळी पटकन काय बनेल ना तेच मी तुम्हाला दाखवत असते. तर आता हे मी जरा वेळेसाठी झाकून ठेवलं होतं, थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून छान वाटून घेतलं आहे. त्यानंतर मी चिंच टाकायला विसरले होते, मग मी आता चिंच टाकले. तर ही थोडीशी चिंच आणि मिरची भिजत घालायची आणि मग टाकायची. खरं त्याची टेस्ट आहे ना एक नंबर अशी लागते. आता मी ही चटणी वाटलेली काढून घेतलेली आहे आणि आता आपण त्याची फोडणीची तयारी करून घेऊया. तर आता हे बघा, फक्त छान दिसावं म्हणून वरून मी असं केलेलं आहे. तर आता थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल जास्त टाकायचं नाही, आपल्याला जास्त तेल लागतच नाही त्याला. त्यात मी आता राई टाकून घेतलेली आहे. नंतर उडदाची डाळ आहे ना ती जराशी टाकून घेते, एक चमचाभर उडदाची डाळ टाकलेली आहे.
त्यानंतर चण्याची डाळ आहे तीसुद्धा एक चमचा टाकून घेतली आहे. आता ही थोडीशी भाजून घ्यायची, जास्त म्हणजे त्याला डाग पडायचा वाट बघायची नाही, लगेचच्या लगेचच त्याच्यामध्ये हिंग टाकून घ्यायची. हिंग टाकल्यानंतर जरासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि जरासं फक्त हलवून घ्यायचं आणि गॅस मी स्लो ठेवायचा, जेणेकरून आपली फोडणी करपणार नाही. आणि नंतर मग लगेच आपण ह्या फोडणीत टाकून घ्यायची. झाली आपली चटणी तयार. आणि ही चटणी मला करायला का आवडते माहिती आहे, त्याला कोणतंही ना वेगळं साहित्य लागत नाही. जर का आपल्याकडे नारळ नसेल किंवा फुटाणे वगैरे नसतील तर आपल्याला ही चटणी आहे ना त्याला त्याच्यासाठी ना बाहेरून काय आणावं लागत नाही. आणि घावणे फक्त घरात तांदळाचं पीठ असलं की झालं आणि ही चटणी लगेचच आपण करू शकतो. आणि आपलं जेवण संध्याकाळी करायचं झालं तरीसुद्धा तुम्ही करू शकाल आणि सकाळीसुद्धा करू शकाल. म्हणजे गडबडीच्या वेळी आपलं काम कुठेही अडत नाही. म्हणून मला ही चटणी आणि हे घावणे करायला खूप आवडतात. तर आता आपण हे असं टाकून घ्यायचं. प्रत्येक वेळी मिश्रण ढवळूनच घ्यायचं. गॅस आपला फास्ट असायला पाहिजे, भांडं छान तापलेलं असायला पाहिजे, तर मन नंतरच त्याच्यावर तेल लावायचं. तुम्ही कांद्याने लावलं तरी चालेल किंवा मग या ब्रशने लावलं तरीसुद्धा चालेल. आधी मी कांद्यानेच लावायचे, आत्ताच हा ब्रश आणला आहे. त्यानंतर हे ब्रश आपलं हे मिश्रण आहे ना ते छान ओतून घ्यायचं आणि याला झाकून ठेवायचं नाही, नाहीतर आहे ना त्याला जाळी पडत नाही. आता काही जणं झाकून ठेवतात पण त्यांना अशी तशी सवय असेल. जर तुम्हाला पलटी करायची असेल तर पलटी करा, मी नाही करत पलटी. आणि आपलं हे जे टोपलं आहे ना हे कधी पण धुवून वगैरे ठेवत जावा, जेणेकरून आपण हे पाहिजे तेव्हा वापरू शकू. तर आता माझं हे घावणं तयार आहे. तर आता मी आता दुसरं टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते की घावणं करताना आपली कुठे गडबड होते ते दाखवते. तर काय होत, आपण भांडं हे गरम असायला पाहिजे. गरम गरम भांड्यावर तेल लावायचं आणि ते लगेचच गरम गरमच तव्यावरती ओतून घ्यायचं. गॅस थोडा वेळ फास्ट ठेवायचा दोन मिनिट एक मिनटासाठी. त्यानंतर दोन मिनटासाठी गॅस स्लो करून भाजून द्यायचं आणि बाजूने बघायचं की कडा आपल्या मोकळ्या झाल्यात का. आणि बघा लगेचच कडा मोक कड्या आहेत ते मोकळ्या व्हायला लागतात. त्यानंतर लगेचच आपण काढू शकू. हे बघा असा त्याचा कलर दिसायला लागतो, जाळी पण छान पडते आणि आपले हे घावणे आहेत ते खूप छान असे बनतात. तर मला खूप खूप मुलींनी प्रश्न विचारले होते, तर मग मी त्याचं उत्तर आता त्यात दिलेलं आहे. तर कसं झालेत आपले घावणे नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा प्रत्येक वेळी ड घावणे करताना हे मिश्रण असं व्यवस्थितच ढवळायचं, नाहीतर खाली जमतं तो आपलं तांदळाचं पीठ आहे ना ते खाली जमतं. म्हणून मला खूप मुलींची कमेंट येते की माझ्याकडून घावणेच होत नाही, मी काय करू. तर असे व्यवस्थित प्रमाण घ्या आणि आपला जो तवा आहे ना तो एक तर तुम्ही नॉनस्टिक घ्या किंवा मग भिडाचा घ्या. भिडाचा तर खूप चांगला असतो तवा. तर आता परत एकदा सांगते, गॅस एकदम फास्ट ठेवायचा, मगच हे मिश्रण ओतायचं, तेव्हा छान जाळी येते. पहिला लगेचच त्याला जाळी येते. आणि त्यानंतर दीड मिनटासाठी गॅस असा फास्टच ठेवायचा. त्यानंतर दीड मिनटं गॅस स्लो ठेवायचा. मग तुमचा घावना नक्कीच बघा असा सुकेल. वर असा हात लावून पाहिलं ना तर ते सुकलेलं असणार, म्हणजे तुमचा घावना तयार झाला. तर आता चूक होणार नाही बघा.
परत एकदा जर तुमची काही चूक झाली तर परत एकदा मला कमेंट करून विचारा. तर आता माझे हे घावणे तयार आहेत. माझी मुलं कॉलेजला निघालेली आहेत. तर आता मी एका बाजूला त्यांना नाश्ता द्यायची माझी तयारी सुरू आहे. तर आता मी अशा प्रकारे केलेले आहेत. तर जवळजवळ माझ्या मी वाटी ना मोठी घेतलेली होती, तर त्यामुळे माझे जवळ ते पंधरा ते सोळा इतके ते घावणे झाले होते. मी असं मोजत नाही किती होतात ते, पण व्हिडिओमध्ये सांगायला लागतात म्हणून ते सांगते. तर आता माझा चहा नाश्ता झालेला आहे. बाय.